नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत, आजचा विषय आहे वार्ड क्रमांक 57 मध्ये कुणाचा विजय होणार. त्यापूर्वी तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या काय कमेंट आहेत, काय सूचना आहेत त्या आम्हाला कळवा. तर वार्ड क्रमांक 57 मध्ये हवा कुणाची आहे बघायला गेलं तर तीन उमेदवार जे आहेत ते वार्ड क्रमांक 57 मधून इलेक्शन लढवत आहेत, महत्वाच्या पक्षांचे. पहिला तर श्रीकला पिल्ले आहे BJPमधून, दुसरे गौरव राणे काँग्रेसकडून आहेत आणि अजय विचारे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्याकडून लढत आहेत. वार्ड क्रमांक 57चं बघाल तर मागच्या विधानसभेला आणि लोकसभेला भाजपा वार्ड क्रमांक 57मध्ये मायनस होताना बघितली आहे, मायनस होताना दिसलेली आहे. त्याचं कारणच तसं आहे, कारण स्थानिक लोक जे आहेत ते स्थानिक जे माजी नगरसेवक आहेत श्रीकला पिल्ले यांच्यावर नाराज होताना दिसत आहेत. तुम्ही मागच्या अगर काही आमच्या न्यूज चॅनलवरती बघितलं असेल तर स्थानिक लोक जे आहेत, वार्ड क्रमांक 57 जो आहे तो जास्त करून 90% स्लम एरिया आहे आणि त्या ठिकाणी गटार पाण्याचा विषय नेहमीच असतो आणि त्या विषयामध्ये तो विषय घेऊन पुष्कळ वेळा लोक BMCमध्ये मोर्चा घेऊन जाताना बघायला मिळाले आहेत. लोकांना त्रास होतो, त्यामुळे लोक स्थानिक जे नगरसेवक आहे त्याच्यावरती नाराज होताना दिसलेले आहे. त्याची नाराजीमुळेच विधानसभेला आणि लोकसभेला वोटिंग कमी झालेलं आहे भाजपाला. आता त्या नाराजीचा, लोकांच्या नाराजीचा आणि वोटिंग कमी झाल्याचा फायदा मागच्या काही दिवसापासून जे भाजपामध्ये इच्छुक अचानक तयार पैदा झाले आणि अचानकमध्ये सेटल पण झाले. ते का सेटल झाले, कसे सेटल झाले ते तुम्हाला आम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही समजदार आहात, तुम्हाला सगळं समजतं. ते सेटल झालेत तरीसुद्धा लोकांमध्ये नाराजी तर कायम आहे, पण त्याचा फटका ह्या वेळेला BJPला बसू शकतो. त्यामुळे BJPला ह्या वेळेला काय प्रमाणात वोटिंग होते, लोकांची नाराजी कितपत शमवण्यामध्ये त्यांना यश आलंय ते उद्या वोटिंगमध्ये माहीत पडेलच. त्यामुळे थोडंसं BJPला थोडंसं तारेवरची कसरत होणार आहे. आता विषय आहे काँग्रेसचा. काँग्रेसमधून गौरव राणे, माधवीताई आणि त्यांच्या आई पुष्कळ वर्षापासून काँग्रेसच्या तिकिटावर लढत आहेत, पुष्कळ वर्षापासून काम करत आहेत.
गौरव राणे तुम्ही बघाल तर गौरव राणे काँग्रेसमधून असल्याकारणाने मुस्लिम वोटर्स त्यांच्याबरोबर आहेत. वंचितने आता आघाडी केलेली आहे, त्यामुळे वंचितचे जे लोक आहेत ते जे आंबेडकरी समुदाय आहे तो त्यांच्यासोबत आहे. काही प्रमाणात उत्तर भारतीयही गौरव राणे यांच्यासोबत आहेत. त्याचबरोबर स्थानिक जे विषय आहेत ते वेळोवेळी मांडत आलेले आहेत. त्या विषयांसाठी त्यांनी लढाई लढलेली आहे त्यांच्या आईने, त्यांनी. त्यामुळे हे जे काँग्रेस वंचित ही जी युती झाली आहे त्या युतीमुळे यावेळेला काँग्रेसचं थोडंसं पारडं भारी असल्याचं बघायला मिळत आहे. त्याचबरोबर शिवसेना मनसे आहे. शिवसेना मनसेचे जे उमेदवार आहेत जे आपले रोहन शिंदे यांना थोडे लोक नाराज होताना दिसत आहेत, त्यांच्यावरती त्यांना थोडंसं नाकारताना दिसत आहेत. त्यामुळे जे शिवसेना आणि जे मनसेचे जे आहेत मतं ती पण गौरव राणे यांच्याकडे फिरताना बघायला मिळत आहेत. ती पण काही प्रमाणात गौरव राणेंना सपोर्ट करताना दिसत आहेत. त्यामुळे ह्या वेळेला काँग्रेसचं थोडंसं पारडं भारी असलेलं बघायला मिळत आहे. त्याचबरोबर जे आपले हे अजय विचारे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस करून इलेक्शन लढत आहेत, ते दोन्ही पक्षांची मतं घेणार आहेत. अजय विचारेंचं पण काम वॉर्ड क्रमांक 57 मध्ये खूप चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळे ते BJP आणि काँग्रेस दोघांची मतं डिवाइड करण्याचं काम करणार आहेत. त्याचबरोबर जे आपले अपक्षामध्ये उभे राहिलेले अरुण यादव आहेत ते पण दोघांची मतं घेणार आहेत. समाजवादी जो पक्ष आहे तो समाजवादी पक्ष जो आहे तो जास्त करून यादव समुदाय जो आहे उत्तर भारतातला तो त्यांना सपोर्ट करेल. त्यामुळे थोडा बहुत त्याचा BJPला फटका बसू शकतो. तर अशा प्रकारचं सगळं राजकारण आहे. त्यामुळे एक्झॅक्टली जर बघायला गेलं तर लढाई गौरव राणे आणि श्रीकला पिल्ले म्हणजे भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्येच आहे. आणि लोकांची नाराजी, लोकांमध्ये असलेला राग किंवा लोकांचा सपोर्ट हे उद्या आपल्याला वोटिंगमध्ये माहीत पडेलच. आणि उद्या वोटिंग होईल, सगळे वोटिंगला तुम्ही लोक जा, व्यवस्थितपणे वोट करा, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि 16 तारखेला रिझल्ट मिळेलच, रिझल्टमध्ये सत्य काय ते समोर येईलच. पण आमच्या मते यावेळेला गौरव राणे यांचं पारडं भारी आहे. फक्त थोडंसं आहे की मागच्या 2017च्या इलेक्शनला काही मुस्लिम लोकांनी गौरव राणे मतलब माधवीताई राणे त्यावेळेला इलेक्शनला उभे, तर त्यावेळेला काँग्रेसी काही लोकांनी थोडीशी दगाबाजी केलेली. बस यावेळेला जे काँग्रेसच्या जे लोक आहेत, काही मुस्लिम समुदायाचे लोक आहेत, त्यांनी जर दगाबाजी केली नाही तर 100% ह्या वेळेला गौरव राणे आपल्याला जिंकताना दिसत आहेत. बाकी मतदान होईल, मतदानामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल 16 तारखेला.
हा विषय तुम्हाला कसा वाटला, आम्ही मांडलेल्या विषयाबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा की काय योग्य आहे, काय बरोबर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोशल मीडियावरील सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.